अमोल शेंडे आपल्यासोबत आहेत. काल भाऊनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर बोराटवाडीकरांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी गुढी उभारून हा आनंद साजरा केलेला आहेच. तर या आनंदा किंवा जल्लोषाकडे आज बिदालकर म्हणून तुम्ही काय बघता?
हा आनंदोत्सव फक्त बोराटवाडीनेच नव्हे तर पूर्ण मानवासियातील प्रत्येक नागरिकांनी साजरा करावा असा हा आनंदाचा क्षण आहे. कारण आपल्या महान खटावचे लोकप्रतिनिधी माननीय जलनायक अशी उपाधी घेतलेले आपले लोकप्रिय आमदार साहेब आज जिल्हा परिषदपासून ते आज मंत्रिपदापर्यंत त्यांनी जे आपल्या कर्तृत्वाच्या जीवावर जे यश संपादन केलेलं आहे त्याबद्दल प्रत्येक मानवासियांना त्यांचा अभिमान आहे. त्यांचं कर्तृत्व मानखटावमध्ये जे त्यांनी कर्तृत्व केलं त्याच्या जीवावर त्यांना आज कॅबिनेट मंत्रिपदी त्यांची वर्णी लागलेली आहे. आणि जे मानखटावमध्ये जो त्यांनी विकास केलेला आहे हा विकास पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्राने पाहावा आणि त्यांचं कर्तृत्व जे आत्ता मानखटावमध्ये आहे तेच कर्तृत्व त्यांचं पूर्ण महाराष्ट्राभर व्हावं. आणि आज त्यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, हीच त्यांनी उपमुख्यमंत्रीपदापर्यंत मुख्यमंत्रीपदापर्यंत जावं ही प्रत्येक मानवासियाची अपेक्षा आहे. कारण आतापर्यंत जर आपण पाहिलं तर मानखटाव दुष्काळी भाग, जर एखादं मानखटावमधील एखादी राजकीय गोष्ट असेल किंवा अगदी पंचायत समितीची निवडणूक पाहिली तर दुष्काळ जे पाणीदार भागातील जे राजकारणी लोक आहेत या पाणीदार भागातील जे निर्णय व्हायचं त्याच्यावर आपल्या या दुष्काळी भागाचं नेतृत्व ठरायचं, दुष्काळी भागातील जे राजकीय कारकीर्द ठरायची. पण आजचा हा क्षण, आजच्या या काळामध्ये असा क्षण आलेला आहे की दुष्काळी भागामध्ये निर्णय होतात आणि पाणीदार भागामध्ये त्याचं अवलंबन केलं जात आहे. ही मानवासियाच्या वतीने एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि एक सामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा आज कॅबिनेट मंत्रिपदी शपथ घेतो, ही आपल्या भाजपच्या नेतृत्वाचं ह्या एक प्रतीकच आपल्याला म्हणावं लागेल. कारण सामान्य माणसातून नेता व्हावं आणि नेत्याला त्याच्या केलेल्या कर्तृत्वाचं जे यश आहे याची जे बक्षीस मिळावं हे फक्त भाजपमध्येच होऊ शकतं. आणि भाऊंनी जे कर्तृत्व केलं त्याची आज खरंच एक आपल्याला परिणिती मिळालेली आहे आणि त्यांचं जे यश आहे हे यश अतिशय मानवासियांच्या वतीने अतिशय अभिमानास्पद प्रत्येक नागरिकाला वाटणारी गोष्ट आहे. आणि हा आनंदोत्सव साजरा करत असतानाच जे काही ठराविक जलसंधारणाची किरकोळ कामं राहिलेली आहेत ती कामं पूर्ण होऊन जे मान खटावमधला दुष्काळी कलंक पुसत असताना जो हा एक प्रयोग आहे, मान खटावचा जलसंधारणाचा प्रयोग आहे, हा जलसंधारणाच्या प्रयोगाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या आमदार मंत्री महोदय साहेबांचं नाव व्हावं आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जीवावर प्रत्येक मानदेशवासियाचा अभिमान हा पूर्ण महाराष्ट्रभर पसरावा, हीच मी या कॅबिनेट मंत्रिपदाच्या शपथविधीच्या अनुषंगाने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रभर प्रसारित करावा अशी मी आशा व्यक्त करतो.